संभाजीनगरमधून एक मोठी बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरामध्ये धनगर समाजानं मंत्री uday samant यांचा ताफा अडवलेला आहे. छत्रपती संभाजीनगरामध्ये uday samant हे दौऱ्यावर गेलेले होते आणि त्या दरम्यान धनगर समाजानं त्यांचा ताफा अडवलेला आहे. धनगर समाज हा गेल्या काही दिवसांपासून आक्रमक झालेला आहे आणि याच मुद्द्यावरनं धनगर समाजानं मंत्री उदय सामंतांचा ताफा अडवलेला आहे. uday samant हे गाडीमधून खाली उतरलेले आहेत आणि आंदोलकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतायत. ती थेट दृश्य आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरमधून. uday samant यांनी या आंदोलकांकडून निवेदनही स्वीकारलेलं आहे. धनगर समाज आक्रमक झालेला आहे आणि त्यांच्या मागण्यांसाठी त्यांनी उदय सामंतांचा ताफा अडवलेला आहे. पुराच्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आणि MIDC भागामध्ये पूरस्थितीनं जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्या पाहणीसाठी uday samant हे छत्रपती संभाजीनगरामध्ये गेलेले होते. त्यांच्या दौऱ्याच्या वेळी त्यांचा ताफा अडवण्यात आलेला आहे. धनगर समाजाचे हे बांधव त्यांच्याशी संवाद साधतायत, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या uday samant यांच्यापर्यंत पोहोचवतायत आणि उदय सामंतांनी त्यांच्याकडून निवेदनही स्वीकारलेलं आहे. तर uday samant हे निवेदन स्वीकारून नंतर रवानाही झालेले आहेत. मात्र धनगर समाजानं काही काळ त्यांचा हा ताफा अडवून धरलेला होता. त्यानंतर uday samant गाडीमधून उतरले, त्यांनी धनगर समाजाच्या या आंदोलकांशी चर्चा केली आणि त्यांच्याकडून निवेदन घेऊन ते त्यानंतर रवाना झालेले आहेत.